नमस्कार मंडळी, marathi mulgi deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. आज आपण नांदेड येथील हदगाव तालुक्यातील तामसा या गावामध्ये आलेलो आहोत. तामसा या गावातील बारालिंगी देवस्थान येथे खूप मोठी भाजी भाकरीची पंगत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल थोडक्यात आढावा घेणार आहोत. साधारण दीडशे वर्ष जुनी ही परंपरा आहे आणि ती आणखीनही चालू आहे. अडीचशे क्विंटलची भाजी यावर्षी येथे बनवण्यात आलेली आहे. तामसा येथे सर्वप्रथम आपल्याला बारालिंगी देवस्थानाची ही कमान मिळेल. त्यानंतर तेथून आतमध्ये गेल्याच्या नंतर भाजी भाकरीसाठी येणाऱ्या भाविकांचे स्वागत करायला येथे काही बॅनर सुद्धा लावलेले आहेत. आणि तामसा येथील बारालिंगी देवस्थान मंदिरामध्ये आता आपण पोहोचलेलो आहोत. आता साधारण सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि भाविकांची गर्दी यायला सुरुवात झालेली आहे. सर्वप्रथम आपण येथील जे देवस्थान आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. आता आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतो, अखंड पाषाणातील महादेवाच्या बारा पिंडी येथे एकत्रित आहेत आणि देवाला भाजी भाकरीचा नैवेद्य पण दाखवण्यात आलेला आहे. येथून दर्शन घेतल्याच्या नंतर आता आपण गाभाऱ्याच्या आतमध्ये जाणार आहोत आणि येथे फुलांची खूप सुंदर अशी सजावट करण्यात आलेली आहे. तसेच मंदिराचे जे पुजारी आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेतलेले आहे की येथे शिवरात्रीला आणि दर सोमवारी सुद्धा महाप्रसादाचे आयोजन केले जाते. ही जी श्रींची मुख्य पिंड आहे ती जमिनीपासून अंदाजे पाच फूट खोल आहे आणि येथे पण देवाला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात आलेला आहे आणि आकर्षक आणि सुंदर फुलांची सजावट पण करण्यात आलेली आहे.
आठवड्यात खाली काम होतं, फरशी लावली वरून. दर सोमवारी आणि वर्षाला पंगत राहते, सप्ताह राहते इथं पाड्या.
येथील जे ग्रामस्थ आहेत त्यांची सुद्धा आता दर्शन घेण्यासाठी गर्दी सुरू झालेली आहे. दर्शन घेऊन झाल्याच्या नंतर येथील काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी पण संवाद साधलेला आहे. तर आता आपल्यासोबत येथील जे ग्रामस्थ आहेत ते आहेत, आपण ताईंकडून या भाजीबद्दल आणि मंदिराबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर ताई, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
सौ रेश्मा गजानन लाभसेटवार.
अच्छा, आताच तुमचा अभिषेक झालेला आहे वाटतं.
माझ हा झालेला आहे आणि आम्ही आ- इथं तीस वर्षापासून अभिषेक करत आहोत.
अच्छा,
आणि अ, पहिल्या पहिलं आमच्याच गच्चीवर वगैरे असं हे सगळं भाजीपाला वगैरे ब- हा वाळू वगैरे घालायचं, चिरायचं आणि घरी इथं येऊन भाजी वगैरे करून स- घरून भाज अ, भाकरी वगैरे आणून इथं सगळे गोल राऊंडमध्ये बसून जेवायचे.
बनवलं जात.
आणि हे आता वाढत वाढत खूप वाढलेलं आहे.
म्हणजे जी सुरुवातीपासूनची परंपरा होती ती तुम्ही सुरुवात केली होती, म्हणजे घरगुती पासून ती येथे आणून
परंपरा आहे. हा, सुरुवात घरगुती पासून.
हा, प्रसाद
देवापाशी प्रसाद म्हणजे सर्वांनी मिळून खायचा असं करत होते.
खायचं. हा हा,
तर त्यानंतर त्याचं एवढं मोठं रूपांतर झालंय समजा.
रूपांतर झालेलं आहे. लोक इथे येऊन जेवण वगैरे करतात आणि दोनशे क्विंटल भाजी शिजते, अडीचशे दोनशे ते अडीचशे क्विंटल. आणि इथले आसपास सगळे खेडे पण इथं येऊन सगळं अन्नदान वगैरे म्हणून आपल्याला देणगी वगैरे देतात आणि भाजीपाला पण देतात.
अच्छा.
हा, आणि सगळ्या गोष्टी म्हणजे त्यांच्या सहकार्याने इथं व्यवस्थित अजून खूप मोठं वाढत आहे.
आणि जे भाजीपाला जो आणला जातो तो शेतकऱ्यांकडून आणला जातो आणि भाकरी जे बनवल्या जातात ते गावातून घेऊन येतात समजा.
शेतकऱ्याकडून. हा, आणि ते पण असं गावातून येते, क्विंटल क्विंटल ना भाकरी येते.
अच्छा, म्हणजे दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणात येते.
हा हा, खूप मोठ्या प्रमाणात आहे.
आणि साधारण ही परंपरा किती वर्षापासून जुनी आहे?
दीडशे ते दोनशे दोनशे वर्षापासूनची परंपरा आहे.
दीडशे ते दोनशे वर्षापासून, तेव्हापासून तेव्हापासून सुरू आहे, ते आणखीन कंटिन्यू सुरू आहे.
हा, आहे आहे, कंटिन्यू आहे.
आणि असंही ऐकले की ही भाजी खाल्ल्याच्या नंतर म्हणजे रोगराई हा हा
रोग वगैरे राहत नाही. हा, राहत नाही. आणि इथे येऊन त्याच्यासाठीच खूप जण प्रसाद घ्यायला येतात, कारण ह्याच्यात मसाला वगैरे काही नसतो ना, त्यामुळे ते आपल्याला नॅचरल पद्धतीनं आणि वनस्पती पण टाकल्या जाते.
प्रसाद म्हणजे नॅचरल पद्धतीने
सगळे सगळे जे औदुंबर वगैरे जे आहे ते सगळे टाकते आणि त्याच्यामधले आपले हा नष्ट जंतू वगैरे नष्ट होते.
भाजीमध्ये मिक्स केले जाते.
असं इथल्या लोकांचे धार्मिक हे आहे.
म्हणजे एकंदरीत बहुगुणी अशी ही भाजी मानली जाते आणि रोगराई नष्ट होण्यामुळे म्हणजे महाप्रसाद म्हणून पण नेल्या जाते बऱ्याच ठिकाणी.
भाजी मानली रोग नेला जातो. हा, ठीक, धन्यवाद.
रेवण महादलिंग कंठाळे, मुख्य पुजारी. आम ही परंपरा आमच्या वडिलापासून सुरू झालेली आहे. आमच्या वडिलांना जाऊन आज पासष्ट वर्ष झाले. त्यांचं नाव महादलिंग महाराज हे आमचे पूज वडील, त्यांची इथं समाधी आहे आईबापाची, त्यांच्यापासून परंपरा आहे. आज जवळजवळ सव्वाशे वर्षाचा इतिहास आहे. हा हा प्रसाद उलट शहापूरून आलेला आहे. आमच्या वडिलांना तिथून आणून यावर्षी करून खाल्ला, चार दोन पाहिल्या, त्याच्यानंतर सुरुवात केली तर आज हे लहानशा रोपाचं वटवृक्ष झालेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणात आता भाजी भाकर होऊ लागलेली आहे. पाच लाख रुपयाची भाजी विकत आणलेली आहे. या परंपरेचा इतिहास आहे. या परंपरेच्या इतिहासामध्ये इथला प्रसाद खाल्ल्यानंतर तुमच्याकड असलेले क्लेश क्लेश तुम्हाला असलेला काही त्रास, तुमच्या मनोकामना साऱ्या काही परमेश्वर महाराज स्वामी तुमचा दूर करा, तुम्हाला आशीर्वाद आहे.
या मंदिरामध्ये जे ग्रामस्थ आहेत ते भाकरी घेऊन येत असतात आणि खूप मोठ्या संख्येने ग्रामस्थ येथे भाकरी आणत असतात. सर्वप्रथम ह्या भाकरींची पूजा केली जाते. त्यानंतर जे ग्रामस्थ भाकरी आणतात त्या भाकरी येथे ठेवल्या जातात आणि महाप्रसाद वाटप चालू झाल्याच्या नंतर त्या भाकरी भाविकांपर्यंत पोहोचवल्या जातात.
तर या भाकरींची विधिवत पूजा करून झाल्याच्या नंतर आपण आता भाजी कशी बनवली जाते हे थोडक्यात जाणून घेणार आहोत. भाजी बनवण्यासाठी सकाळपासूनच सुरुवात होते आणि खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये येथे भाजी बनवली जाते. यावर्षी अडीचशे क्विंटलची भाजी बनवण्यात येणार आहे आणि ऐंशी क्विंटलच्या भाकरी जवळपास गावकऱ्यांकडून आलेल्या आहेत. येथील जे ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडून भाकरी येण्यास सुरुवात झालेली आहे. मंदिराचा जो परिसर आहे तो पण खूप मोठा आहे आणि ह्या मंदिराच्या परिसरामध्ये भाजी भाकरीचा प्रसाद घेण्यासाठी महिलांना स्वतंत्र व्यवस्था आणि पुरुषांना स्वतंत्र व्यवस्था करण्यात आलेली आहे. प्रसाद घेण्यासाठी महिलांची गर्दी झालेली आहे. ही जी भाजी बनवली जाते ती एकदम साध्या पद्धतीने बनवली जाते. यामध्ये कुठल्याच प्रकारचे मसाले घातले जात नाहीत आणि ही अतिशय आरोग्यदायी भाजी मानली जाते. या भाज्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात औषधीय वनस्पती तसेच फळांचा आणि भाज्यांचा समावेश असतो. त्यामुळे ही जी भाजी आहे ती आरोग्यदायी भाजी मानली जाते, बहुगुणी आरोग्यदायी भाजी मानली जाते. त्यामुळे येथे भाविकांची अल्लोट गर्दी होते हा प्रसाद घेण्यासाठी. सर्व ग्रामस्थ अतिशय उत्साहाने येथे काम करत असतात आणि या भाजी भाकरीचा आनंदही घेतात. भाविकांची अलोट गर्दी असल्यामुळे प्रत्येकांपर्यंत महाप्रसाद पोहोचवण्याची व्यवस्था समितीकडून करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी या ठिकाणी असे टिफिन पण तयार करण्यात आलेले आहेत. या टिफिनमध्ये आपल्याला एक डब्बा भाजी आणि त्यानंतर दोन भाकरी शंभर रुपयांमध्ये मिळतात. तर हा प्रसाद आपण घरी पण घेऊन जाऊ शकतो. त्यासाठी शंभर रुपयांमध्ये आपल्याला एक पावती फाडून दोन भाकरी आणि भाजी मिळते. मंदिराच्या परिसरामध्ये विविध ठिकाणी अशा छोट्या खिडक्या केलेल्या आहेत आणि त्यामधून प्रसाद भाविकांपर्यंत पोहोचवला जातो. आणि यामध्ये सर्व ग्रामस्थ एकजुटीने काम करून हा प्रसाद प्रत्येकापर्यंत पोहोचवत असतात. तर दरवर्षी मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी येथे भाजी भाकरीची अशा प्रकारे खूप मोठ्या प्रमाणात पंगत होते. तर ही आरोग्यदायी भाजी आपण कधी खाल्ली आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.